नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. किनगाव राजा परिसरात ढगफुटी सदृश पाऊस, खंबीर पिके आडवी, नदी नाले सर्व बंधारे भरल्याने सर्वत्र पाणीच पाणी, आता मदतीची आस. सिंदखेडराजा तालुक्यातील किनगाव राजा परिसरात सर्व मंडळामध्ये 22 सप्टेंबर रोजी विजेचा कडकडाट व वादळी वाऱ्यासह ढगफुटी सदृश पाऊस झाला. पावसाच्या या तडाख्यामुळे शेतकऱ्याच्या उरल्या सुरल्या आशाही बुडाल्या. निसर्गापुढे हतबल झालेल्या शेतकऱ्याची आशा आता शासनाच्या मदतीकडे लागून असल्याचे दिसून येत आहे. किनगाव राजा, सिंदखेडराजा, सोनशी, दुसरबीड, साखरखेडा, मलकापूर, पांगरा, शेंदुर्जन या सर्व मंडळामध्ये सुरू असलेल्या धोधो पावसाने शेतपिकाचे प्रचंड नुकसान केले. परिसरातील सर्वत्र शेतकऱ्याचे कापूस, सोयाबीन, मका, मिरची व भाजीपाला पीक नष्ट झाले. वादळी पावसाने अक्षरशः कहर केला. या दरम्यान विजेचा कडकडाट, ढगांचा प्रचंड गडगडाट आणि धोधो पाऊस असा थरारक अनुभव नागरिकांनी घेतला. त्यावेळी एक प्रकारे निसर्गाने आपल्या द्रोण रूपाचे सर्वत्र दहशत निर्माण केली होती. विशेष म्हणजे रात्री सुरू असलेल्या या पावसामुळे अनेक कुटुंब पूर्णपणे जागी राहिले. अनेक कुटुंबांनी घरात एका कोपऱ्यात रात्र काढली. AP news महाराष्ट्राच्या विशेष प्रतिनिधीला अनेक शेतकऱ्यांनी व नागरिकांनी पहिल्यांदा असा अनुभव घेतल्याची भावना व्यक्त करीत आहे. मी AP news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.
आज क्रांतिकारी शेतकरी संघटनेतर्फे आज किनगाव राजा येथे आज सकाळी 6 वाजता ढगफुटीच्या प्रमाणात पाणी झालेलं आहे. तरी शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करून भरघोस मदत मिळाली पाहिजे. मदत न मिळाल्यास आम्ही तीव्र आंदोलनाचा इशारा या सरकारला देऊ इच्छितो. नाही जर या 1-1.5 महिन्याच्या आत जर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जर रक्कम जमा नाही झाली तर आम्ही आंदोलनाचा इशाऱ्याने या ठिकाणी आंदोलन इशारा देतो आणि थांबतो.
4 वाजल्यापासून ढगफुटी पाणी झालेलं आहे. तरी क्रांतिकारी शेतकरी संघटनेकडून आमची अशी मागणी आहे, कोणती शर्यती अटी न लावता सरकारनं शेतकऱ्याला 100% नुकसान भरपाई ओला दुष्काळ जाहीर करावा, अन्यथा क्रांतिकारी शेतकरी संघटना आंदोलन छेडेल, हीच आमची सरकारला इशारा आहे. तरी शेतकऱ्याला ओला दुष्काळाची रक्कम 100%मध्ये भेटावी, लवकरात लवकर खात्यामध्ये जमा व्हावी, ही आमची सरकारला विनंती आहे.
अन्यथा.